नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मावळ तालुक्यात एक दुर्दैवी घटना घडली आहे. पवन मावळ परिसरातील शिवली गावच्या हद्दीतील खडकवाडी येथे अचानक लागलेल्या आगीत एक घर आणि शेजारीच असलेला जनावरांचा गोठा पूर्णतः जळून खाक झाला आहे. शुक्रवारी दिनांक तेरा डिसेंबर रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. शिवली येथील दत्तू गणपत ठाकर यांचे हे घर तसेच रामदास जाधव यांचा हा गोठा होता. रात्री नऊच्या सुमारास अचानक आग लागल्याने घर आणि गोठा दोन्ही आगीत भस्मसात झाले आहे. घरामध्ये केवळ वयस्कर आजी या एकट्याच असल्याने त्यांनी प्रसंगावधान राखून घरातून बाहेर धाव घेतली. त्यामुळे त्यांचा जीव बचावला व सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. परंतु घराचे बांधकाम हे लाकडी असल्याने घरासह घरातील सर्व साहित्य, त्यामध्ये तीस ते पस्तीस पोती धान्य, संसारोपयोगी वस्तू, घराच्या नूतनीकरणासाठी आणलेले लोखंडी व सिमेंटचे पत्रे, दागिने, महत्त्वाची कागदपत्रे हे सर्व जळून खाक झाले आहे. यासह गोठ्यातील दोन जनावरेही देखील होरपळून निघाले आहे. त्यामुळे पीडित कुटुंबाचे मोठे नुकसान झाले आहे. या कुटुंबाने मदतीसाठी प्रशासनाला हाक दिली. वडील रात्री कीर्तनासाठी गेल्याने आई घरात एकटीच होती. रात्री नऊच्या सुमारास घरामध्ये अचानक आग लागली. या आगीत आमचे संपूर्ण घर जळाले, तसेच आमची दोन जनावरे देखील भाजले आहे. शेजाऱ्यांच्या मदतीने जनावरे व आई बचावली, परंतु घर जळाल्याने घरासोबत आमचा संसार उघड्यावर पडला आहे. घराचे मोठे नुकसान झाले, त्यासोबत इतर संसारोपयोगी वस्तूंचेही नुकसान झाले. त्यामुळे प्रशासनाने आम्हाला मदत करावी ही आमच्या कुटुंबाची अपेक्षा आहे, अशी माहिती सतीश दत्तू ठाकर यांनी दिली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.